नमस्कार, रामकृष्ण हरी. काय झालं आज दुपारी? खूपच जया आजीला जरा पॅरालिसिस तर आहे पहिलंच तिला, पण अचानक काय झालं काही कळलंच नाही मगाशी, तर जास्तच झालं आहे थोडंसं. आणि तिला घेऊन आत्ता मी निघाले ससून हॉस्पिटलमध्ये, कारण पहिलं तिला पॅरालिसिस झालेला होता आणि परत आत्ता काय अजून झालं माहिती नाही आहे. ती कालपासून काही खात नव्हती, आम्ही फक्त ग्लुकॉन-डी तिला पाजलं, जरा वाटलं बरं होईल नाही का, बघूया आजचा दिवस, मग उद्याच्याला बघू. तर आज थोडंसं म्हणजे जास्तच आहे तिला, तर तिला घेऊन निघालो आपण. बघू आता तिला जरा ॲडमिट करते, काय तिचं तब्येत वगैरे थोडीशी जरा बरी झाली की घेऊन यायला येईल परत आपल्या आश्रमामध्ये. तर आता सध्या निघालो घेऊन, लवकर बरी व्हावी सगळ्यांनी प्रार्थना करा आणि तिलाही सगळ्या आजींबरोबर छान राहता यावं आपल्या आश्रमात. हीच प्रयत्न होता तिला घेऊन येताना की तिला मला बरं करायचं होतं आणि चालवायचं होतं तिच्या पायावरती, पण माझा कुठंतरी तो प्रयत्न थोडासा अयशस्वी राहिला, तर त्याचं दुःख पण वाटते मला. पण ठीक आहे, परमेश्वर जो जी बी काही करते तर चांगलंच करतो. आणि आत्ता बघू घेऊन जाऊ, काय तिला ट्रीटमेंट देता येते बघू डॉक्टरांची वगैरे. ते मागाशी खाऊ घालून आले, मुंबईचे पाहुणे पण आले होते, सगळं म्हणजे पाहुणे आणि तिला जास्त झालं होतं, त्या पाहुण्यांनी पण खरंच मदत केली मागाशी. तर सगळे असे चितागती बसलेत घाबरून. हां, कशाला घाबरायचं छकुले,
काय करत आहे?
नाही घाबरायचं, चांगली आहे ती, बरी आहे.
राहून दे अजून बरं राहून दे.
तर अशी आहे ती, म्हणजे आत्ताच तिला एक ग्लास ग्लो ग्लुकोंडी पाजले मी, आणि कुमार मॅडम बसले तिथं. काही घाबरायचं नाही, कळलं?
घाबरत नाहीये.
ती लवकर बरी होऊन येणार आहे सुंदर आजी, अजिबात नाही. हां, हे बघा, बाय माझे, बाय माझे, तू शहाणी बाय आहे ना, सगळ्याला सांभाळणारी.
मला लय भ्या वाटते ताई.
कशाच बी वाटते माझ्या बायला. हिला समजावा तुम्ही, सांगा सांगा की ह्या आईनं ह्या ज्योतीनं कुणा कुणाला बघायचं, हं? कोणी घाबरायचं नाही, तिला बरी होणार आहे. हं? तुम्ही असं केल्यावर मी कसं करायचं? हं? धीर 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 खूप मोठा असतो, कळलं? बस बर खाली, बस बर खाली, बस बर खाली. ए पाणी आणून द्या गाईला. एक आजीला बरं वाटणार गेलं तर सगळे रडायला लागलेत वरी सगळे. मी कुणा कुणाला सांभाळू, मला जायचंय आता घेऊन. ती वैशाली कुणा कुणाला बघल सांगा बरं मला. अजिबात नाही शैला आजी. छकुले काय झालं? तू हसती ना, का नाही हसली?
हा, चांगला बांधते देवा पांडुरंगा पांडुरंगा चांगला बांधते जय बाई.
हा चांगले होणार.
चांगला बांधते.
चांगली होऊन आपल्या
हा, चांगला बांधते.
हा, तू तर किती माया करते तिची, तू तर सकाळी अंग
अवघड वाटतंय की पण काय करावं आता.
आपल्या हातात काय नसतं अक्का, आपण फक्त सेवा करतो त्यांची. तुम्ही रडायला लागल्या का आता? मला पण रडू येतं मग अक्का.
नाही नाही चांगलं नाही रडायचं, चांगलं होईल.
हा, कोणीच रडू नका बरं. तुम्हाला सांगते, हे बघा इकडं पण चालू आहे. मग मग कशाला रडताय तुम्ही?
नाही, आपोआप येतच आई.
कशाला? ती चांगली होऊन परत येणार आहे तुमच्यामध्ये.
हा हा.
माझा प्रयत्न काय होता सांग बरं तू, काय होता माझा प्रयत्न? आतापर्यंत काय प्रयत्न केला मी?
तुम्ही तो चांगलं होण्यासाठीच प्रयत्न चालू आहे तुमचा. आहे आहे आहे.
माझा प्रयत्न पण आता नाही आला कामाला माझ्या. आता काय करायचं, नेऊन जायचं. कुमार मॅडम बसल्यात बघा खाली. आता मग अशी ग्लुकोंडी वगैरे पाजले, पण नाही होतंय व्यवस्थित. ती आता गार झालंय तिचं सगळं अंग. काय करायचं, आपल्याला जेवढं होतं तेवढं आपण करायचं. खाऊ घातले वरण भात, ती काहीच खात नाही, सगळं तोंडातून माघारी येते. म्हणून आता मी हिला घेऊन निघाले ससूनला, कारण जास्त आहे तिला. इथं ठेवण्यापेक्षा, कमी जास्त होण्यापेक्षा तिथं डॉक्टरांच्या निगराणीखाली ठेवलं तर बरं वाटेल, हाय का नाही? पण तुम्ही कोणी रडायचं नाही, घाबरायचं नाही.
नाही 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 रडायचं आहे आम्ही. नाही रडायचं आई आम्ही.
अक्काने खूप सेवा केली अक्का तू ह्या दोन महिन्यात. नको रडू,
रडू वाटतंय आई, काय करायचं आता?
नको रडू, नको रडू. खूप सेवा केली तू, तुझ्या आईसारखी सेवा केली तुझी. हा, नको रडू. खरंच अक्काने खूप सेवा केली. तिला आंघोळ घालायची, तिला स्वेटर घालायची, डोक्याला बांधायची, संध्याकाळी तिला कुशीत घेऊन झोपायची. ज्याचं कोणी नाही त्याचं भगवंत असतो.
झोपली उठून उठून बघायची आई झोपली का बघ.
आणि असं झालेलं असतं ना, आमच्या आश्रमातली एक अशी गोष्ट आहे की ही सगळे इतकं प्रेमाने राहतात ना, इतके प्रेमाने राहतात, थोडंसं बी एकमेकाला काय झालं ना की बदा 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 सगळे रडतात. माझ्यापासून इव्हन मला पण खूप रडायला येतं, पण मी पण चालले घेऊन. नाही आता माहिती, मी खूप असं ह्यांनी आणलं होतं त्या सरांकडून की सर मी बरं करीन. आणि सुंदर आजी खूप चांगली झाली, मला वाटलं हिनं चांगली झाली म्हणून तिनं पण चांगली होईल, पण ठीक आहे.
हा ना.
हां हां काय नाही, तिला मी परत घेऊन येणार आहे.
हा हा हा.
हां, बरं वाटलं की परत घेऊन येते. तर निघू आता मी जाऊ.
हो.
वैशाली एकटी आहे घरी, मावशी येतात, तुम्ही येड्यासारखं करायचं नाही, वैशालीला त्रास नाही द्यायचा.
नाही, कुणीच नाही करणार. नाही,
नाही नाही
हा, रडायचं नाही वरी बसून घरात, चांगलं नसतं रडलेलं.
कुणीच नाही येडवाणी करणार. हा, माहिती आहे
हा,
नाही रडायचं.
आई, माहिती आहे.
मी रडू देते का?
नाही नाही.
मला किती रडू आहे, किती रडायला तर मी रडते का?
हा. नाही.
दिवस मावळल्यावर ते भजन कीर्तन करा, हरिपाठ म्हणा, छान बसा.
हा. मग मग हो हो.
हा, आता मुंबईचे पाहुणे आले होते बघा, त्या बिचाऱ्यांनी मदत केली तिला, एवढं पाजू लागायला.
हा.
दोन तीन मुली आल्या होत्या, त्यांनी बघितलं खूप वाईट अवस्था आहे म्हटलं आजीची.
हा ना.
तर बघ सकाळीच जरा आंघोळ घातल्यावर बरं वाटत होतं, पण नाही आता नाही, म्हटलं आता घेऊनच जाऊ. तर चला.
हा ना.
हा, जय आजी.
ज्योती म्हणायची. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
म्हणायचं.
नाही, ते बघतच नाहीये, खालीच मान आहे तिची, नाही बघत. कुमार येते मी लवकर घेऊन, अजून बरी झाली का घेऊन येते मी. हा, रडू नका कोण सुद्धा, बरं सुंदर मावशी.
हा हा हा.
हा? आणि म्हणायचं नाही असं नसतं. तू काय म्हणले आता की लय झटके येत, तर काही नसतं तसं. तू असं कधी मनात पण आणू नको की मला बी होईल, लय झटके येतील. ही काय म्हणत होती की हा असं भिवू नको, मनात आणू नको विचार, डोक्यात आणायचं नाही काहीच.
प्यायल्यासारखा एकच असतो.
हा, तिला तो सकाळी झाल्याला झाला झटका.
नाही.
सुंदर आजी म्हणते की तिला सकाळी एक झटका झाला.
नाही नाही, एकच येतो, मोठा येतो बस.
हा, पण हिनं म्हणते की जया आजीला थोडासा सकाळी झटका झालाय, झटकाच आहे ना, तर ही म्हणते, तर बघू आता काय होतंय ते.
हा हा, झटकाच आहे.
चल येऊ का मी? हा
या या.
हा, एकच मिनिट. फाईल घेतली का रोहित? चला. सगळी प्रोसिजर केलेली आहे, पण आपण आतमध्ये I C यूमध्ये व्हिडिओ वगैरे काढू शकत नाही. हे आहे ससूनचं चाळीस नंबर वार्ड, तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या. म्हणसाल ताई आतलं वगैरे काही, तर आपण गव्हर्नमेंटचे काही रूल असतात आणि डॉक्टर वगैरे असतात, तर ते काढू देत नाहीत. तर आजीला ॲडमिट व्यवस्थित केले, सगळं झालंय आणि आत्ता सगळं करून आम्ही निघालोय घरी. आता उद्याच्याला मी परत येईल बघल इकडं. तर हे आहे ससून हॉस्पिटल, इकडं बघा ॲडमिट केले आपल्या आजीला. बघू आता लवकर बरी हो, देव करो.